नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. एक अतिशय मोठी बातमी समोर येत आहे. महायुती सरकारवरती आणि या संपूर्ण विधानसभा निवडणुकीवरती मोठा आरोप आता करण्यात आलेला आहे. इतकंच नव्हे तर हे सरकार पूर्णपणे ईव्हीएमच्या आधारेच निवडून आलेलं आहे, असा थेट आरोप आता शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी केलेला आहे. उत्तमराव जानकर म्हणाले की आम्ही सगळ्या मतदारसंघांचा अभ्यास केलेला आहे आणि सुमारे एकशे पन्नास मतदारसंघामध्ये ईव्हीएम घोटाळा करण्यात आलेला आहे. यामध्ये भाजपच्या सत्याहत्तर जागा, अजितदादा गटाच्या बारा जागा आणि शिंदे गटाच्या अठरा जागा निवडून येतात, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांच्या खूप साऱ्या जागा निवडून आलेल्या आहेत. सामान्यपणे ईव्हीएम मशीनमध्ये कंट्रोल पॅनलकडून व्हीव्हीपॅटला कमांड दिले जातात, परंतु या निवडणुकीमध्ये मात्र उलट करण्यात आलं आहे. व्हीव्हीपॅटचे कमांड कंट्रोल पॅनलला देण्यात आलेले आहेत, त्यामुळे मोठा घोटाळा याच्यामध्ये झाल्याचं ते म्हणाले. इतकंच नव्हे तर बारामतीमध्ये अजितदादांचा वीस हजार मतांनी पराभव झालेला आहे, असं त्यांनी खुलासा केलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्ही सगळा तपास केलेला आहे आणि या विरोधामध्ये आम्ही कोर्टात सुद्धा जाणार आहोत, असं ते म्हणालेले आहेत. त्यामुळे परत एकदा आता ईव्हीएमच्या मुद्द्यावरून महायुती सरकारवरती निशाणा त्यांनी साधलेला आहे आणि याच मुद्द्यावरून आता विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. यापूर्वीच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पराभूत आमदारांनी कोर्टात जाण्याची तयारी दाखवलेली आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.